रवाना क्रांतिकारी भीम मी विश्वजित पांडुरंग कांबळे रिपब्लिकन सेनेचा अधिकृ, अधिकृत अधिकृत उमेदवार माझ्या ह्या उमेदवारसाठी आपण एक जाहीर सभा आयोजित केलेली आहे जयसिंगपूर या ठिकाणी विक्रमसिंग केडा मैदानात आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेबांची जाहीर सभा आयोजित केलेली आहे तेव्हा येत्या गुरुवारी चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजता क्रीडा मैदान या ठिकाणी आपण तमाम विचारधाराच्या सर्व आंबेडकर वाद्यांनी आणि बहुजन समाजाने माझ्या उमेदवारसाठी जाहीर सभा आयोजित केलेल्या आहेत त्या सभेसाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावे व माझं अधिकृत चिन्ह आहे लिपापा चार नंबर चिन्हासमोर समोर बटन दाबून आपण लिपापा चिन्हासमोर समोर भरघोस मतदान करायचं आहे आणि मला विजय करायचा आहे पुन्हा एकदा आपण सर्वांना जाहीर करतोय येत्या चौदा तारखेला जयसिंगपूर या ठिकाणी क्रीडा मैदान संध्याकाळी चार वाजता जाहीर सभा प्रमुख मार्गदर्शन आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू रक्ताचेच नव्हे ना तर विचारांचे वारसदार सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांचं मार्गदर्शन होणार आहे तर सर्वांनी ह्या जाहीर सभेला उपस्थित राहावं हो। धन्यवाद